गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज नवरात्र उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी रेणुका मंदिर इचलकरंजी येथे रेणुका जमदग्नी ऋषीच्या आश्रमास गरुड आणि सर्प आश्रयाला आले अशा प्रकारची पूजा बांधण्यात आलेली आहे. पांडुपुत्र अर्जुनाने खांडवन दग्ध केल्यानंतर तेथे असलेला सर्पकुळ संपूर्ण भयभीत होऊन रामशृंग पर्वतावर स्थलांतरित केले. त्या पाठोपाठ तेथे असलेले गरुडराज हे सर्पाच्या शोधार्थ ग- रामशृंग पर्वतापर्यंत आले. रामशृंग पर्वतावर दिवसभर त्यांनी भ्रमण केलं, पण त्या गरुडास की एकही सर्प दृष्टीस पडलेला नाही. दिवसभर भ्रमण करून थकलेला गरुड शेवटी र- रेणुका जमदग्नी ऋषींच्या आश्रयाला येतो. शेवट तेथे जमदग्नी ऋषी आणि रेणुका या गरुडास विचारतात की गरुडराज, आज खूप आपण थकलेला आहात, भुकेने तहानलेला आहात, व्याकुळलेला आहात, त्याचं कारण काय? तर गरुडराज सांगतात की मी आज दिवसभर भ्रमण केलं, पण माझ्या दृष्टीस इथे एकही सर्प दिसलेला नाही आहे. तर याचं या सर्व सर्पकुळाला आम्ही येथे आश्रय दिलेला आहे. आमच्या आश्रमामध्ये वाघ, हरिण, सिंह, कुत्रा, हत्ती अ, असे सर्व एकमेकाचे उंदीर, साप, मुंगूस असे एकमेकाचे वैर वैरी असलेले सर्व प्रेमाने इथं आणि आदराने एकमेकात राहतात. तसं त्याप्रमाणे तुलाही राहायचं असेल तर तू या पुष्करणीमध्ये स्नान कर, तीर्थप्रसाद घे आणि सर्पाशी वैरत्व विसरून इथं आश्रय घे. त्याप्रमाणे गरुडाने हे मान्य केलं, पुष्करणीमध्ये स्नान केलं, तीर्थप्रसाद घेतला आणि तिथं आश्रय घेतला. म्हणून त्या पुष्करणीस आज गरुड तीर्थ असे नाव आहे.